साधू संत हे सांगतात की बाबा एक देव तो एकच आहे, तो म्हणजे हा श्रीकृष्ण चक्रवर्ती, श्री चक्रधर स्वामी, श्री दत्तात्रय प्रभू. आज तुम्ही म्हणसाल देव एकच आहे तर मग हे पाच अवतार कसे? योग परत्वे अवतार झालेले आहे. जसा एका दिव्यापासून अनंत दिवे लावून नेले, त्या दिव्याचा प्रकाश काही कमी होत नाही, पण दिवे लावून नेल्यानंतर तसं एका स्वरूपातून पाच अवतार झालेले आहेत. योग परत्वे द्वापार युगामध्ये, कृतयुगामध्ये हंस अवतार झाला, द्वापार युगामध्ये चक्रवर्ती झाले, आता नाही श्रीकृष्ण चक्रवर्ती, आता कुठे निजधामाला विजय केले देवाने. आणि मग कलियुगामध्ये तीन अवतार झाले, हा चक्रधर प्रभू, श्री गोविंद प्रभू आणि चक्रपाणी अवतार. आणि त्रेतायुगामध्ये दत्तात्रय प्रभूचा अवतार झालेला आहे, तो विद्यमान आहे. आजही दत्तात्रय प्रभू आहेत. आज हयातीला दोन अवतार आहेत, चक्रधर प्रभू आणि दत्तात्रय प्रभू, हे दोनच अवतार आज विद्यमान आहेत. बाकी गोविंद प्रभू नाही, चक्रपाणी अवतार नाही, श्रीकृष्ण प्रभू नाही. पण त्यांचं स्मरण केल्याने काही वाया जात नाही, कारण साधन आम्हाला विणारा चक्रधर प्रभू आहे. म्हणून कृष्ण अवताराचं जरी स्मरण केलं, गोविंद प्रभूचं जरी स्मरण केलं किंवा चक्रपाणी अवताराचं स्मरण केलं, आमचा साधनदाता त्याचं फळ आम्हाला देणारच आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य तो दिवा एकच आहे, पण एका दिव्यापासून पाच दिवे लावून दिले. हा, पण तो दिवा आणि हे दिवा एकच आहे, का त्याच दिव्यापासून हे दिवे लावून दिले? तसं स्वरूप एकच आहे, त्या स्वरूपातून युग परत्वे काळ परत्वे वेगवेगळे अवतार झालेले, वेगवेगळे अवतार झालेले आहेत. म्हणून परमेश्वर एकच आहे, ईश्वर एकच आहे, अव्यक्त स्वरूप एकच आहे. त्या अव्यक्त स्वरूपातून अनंत अवतार होतात. अनंत उद्धरिले, अनंत उद्धरी जाते, अनंत अस्तूचे असते, अनंत अवतार म्हणजे अवतारही अनंत आहे आणि जीव तर अनंत आहेतच, जीव अनंत आहे. तसं परमेश्वर युग परत्वे अवतार घेतात, तेही अनंत आहे. म्हणून अशा प्रकारे परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी अवतार धारण केला तर परमेश्वराने आचाराला महत्व दिलेलं आहे आणि ते आचाराला महत्व आपण द्यायचं, आचार करायचा. अशा प्रकारे हा सिद्धांत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेला आहे. अनेक जीव उद्धरिले, अनेक उद्धरी जती, अनंत अस्तूचे असते. पुष्कळशे जीव राहिलेले आहेत, उद्धारायचे, आणि पुष्कळशे उद्धरलेले आहेत आणि अनंत जीव आहेत पुन्हा बाकी, त्याचा उद्धार परमेश्वर करणारच आहे. पण आपल्यावर आता मनुष्य जन्म आलेला आहे म्हणून आपला नंबर लागलेला आहे. मनुष्य जन्म आला म्हणजे नंबर लागला. इतर 1,84,000 योनीमध्ये आपण होतो, तिथं परमेश्वराची जाणीव नाही, ईश्वराची ओळख नाही. पशुला परमेश्वराची जाणीव आहे का? पशुला परमेश्वराची ओळख आहे का? या मनुष्य जन्मामध्ये परमेश्वराची ओळख आहे, इतर जन्मामध्ये परमेश्वराची ओळख नाही. म्हणून हा जन्म श्रेष्ठ आहे.
मनुष्य प्राणी श्रेष्ठ आहे. आणि मनुष्य प्राण्यातून जर परमेश्वराची ओळख करून नाही घेतली आपण तर मग आपलं पुन्हा मग काही खरं नाही. पुन्हा लक्ष 84 आपल्यासाठी ठेवलेल्याच आहे, त्या भोगावंच लागतात, त्या चुकणारच नाहीत, कारण हे रहाटगाडकं चालूच राहणार आहे.